जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या लवकरच निवडणुका. आरक्षण संदर्भात सुप्रीम कोर्टात सुनावणी प्रलंबित असल्याने मागील तीन वर्षांपासून जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुका रखडल्या आहेत. परंतु जिल्हा परिषद सदस्य संख्या निर्धारित करण्यासाठी ग्रामविकास विभागाने ग्रामीण व शहरी क्षेत्रनिहाय लोकसंख्येची माहिती जिल्हा प्रशासनाकडे मागवली आहे. त्यामुळे जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणूक लढविण्यास इच्छुकांच्या आशा पल्लवित झालेल्या आहेत. सन दोन हजार अकराच्या जनगणनेनंतर जिल्हा परिषदेच्या गट व गणांच्या रचनेत बदल झाला असल्यास, क्षेत्रनिहाय लोकसंख्येची रचना बदलली असल्यास गट व गणांची माहिती विहित नमुन्यात भरून आठ दिवसात सादर करण्याचे निर्देश ग्रामविकास विभागाने जिल्हा प्रशासनाला दिले आहेत. त्यामुळे जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुका लवकरच होणार असल्याचे यावरून स्पष्ट झाले आहे. निवडणुकीसाठी इच्छुक असलेल्या उमेदवारांच्या आशाही पल्लवित झाल्या आहेत. त्यामुळे निवडणूक कधी लागते याची अनेकांना प्रतीक्षा आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.